हॅलो.
हॅलो.
हां बोला ताई.
स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला.
लय वेळा प्रयत्न केला.
<laughs> बोला बोला ताई.
हा म्हणलं माझे थोडे अनुभव शेअर करायचे होते ना.
हा हा, कुठून बोलताय?
सोलापूर जिल्हा, बार्शी तालुका.
अच्छा अच्छा, हा हा हा. काय अनुभवला ताई?
अनुभव आता सेवेत बरेच दिवस झालं मी आहे, लॉकडाऊन पासून आहे. पण थोडं धरसोड धरसोड होत होतं घरातल्या थोड्या अडचणीमुळं.
बरं बरं. हं, हं, हं.
पण आता कंटिन्यू एक वर्ष झालं चांगली सेवा करायला लागल्यापासून नाही भरपूर वेळा स्वामींनी मला प्रचिती दिली.
हं, हं. हां, हां, हां. काय दिली ताई?
म्हणजे काय झालं, मी अक्कलकोट वारी असती बार्शी, त्या अक्कलकोट चालत वारी आहे,
अच्छा. हं, हं, हं.
पालखी वारी जाते आमच्या इथनं पिशेसरांच्या पालखीत. मग माझी इच्छा होती की जायचं.
हां, हां, हां.
म्हणजे माझा भाऊ आहे मोठा, त्यांना काही झालं, कॅन्सरचा रिपोर्ट आला होता.
अच्छा. सख्ख्या भावाला?
सख्या भावाला ते.
आई गं!
आणि विशेष म्हणजे त्याचं ऑपरेशन होत नव्हतं.
अरे बापरे! हां.
त्याचं कसं झालं, आपण जेवायचे जे अन्ननलिका म्हणजे जठर आहे ना आपली पिशवी जेवणाची, त्याच्यातच एक हरभरा एवढी गाठ दाखवत होती कॅन्सरची.
हो, हो, हो. अय्या! काय हो ताई, काही पण होऊ शकतं.
आणि मग ते ऑपरेशन सक्सेस नाही म्हणले डॉक्टर,
हां. काय, काय?
शक्यच नाही म्हणले, ऑपरेशनच होणार नाही म्हणले ना, कारण जेवणाची पिशवीतलं ऑपरेशन करू शकत नाहीत म्हणले डॉक्टर.
अरे बापरे! हां, हां.
म्हणजे पहिल्यांदा कसं झालं, ते रिपोर्ट यायचं म्हणजे विशेष त्याला 1-2 वर्ष झालं त्रास होत होता की त्याला वाटायचं मूळवेदच आहे, मला कावीळच होती, असं दुसरीच औषधं घेत बसला, लक्षच नाही दिलं त्यानं.
हं. हां, हां. हां, हां. अरे, अरे! डॉक्टरांच्या पण लक्षात नाही आलं का?
म्हणजे आयुर्वेदिक करायल्यामुळे डॉक्टरकडे गेलाच नाही ना.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
नंतर मग त्याला एक जास्तच त्रास व्हायला, मग पोट दुखायला लागलं नंतर, म्हणजे जेवणच पचना, जेवला उलटी, जेवला उलटी, असं व्हायला लागलं.
हं. हां, हां. हां, हां, हां.
हो.
हं.
नंतर काय केलं त्यानं, उस्मानाबाद आहे जवळ आहे, माझ्या माहेर आहे तुळजापूरकडं,
हं. हां, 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 हां.
तिथून गेला. मग ते डॉक्टर म्हणले तुम्हाला आता पोटाचं स्कॅन वगैरे करावं लागेल.
हं. हं, हं, हं.
मग केलं तर तिथं फक्त हर्नियाची गाठ दाखवली, ते पण कुठं असं मांडीच्या आणि पोटाच्या मध्ये
बरं. अगो बाई! हां.
हर्नियाची गाठ आहे म्हणले, तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल.
हं, हं. हं, हं, हं.
मग ठीक आहे म्हणले. मग ऑपरेशनला झाले ॲडमिट झाले. तो मुंबईला गेला, तिथे एक राणादादांचा हॉस्पिटल आहे, त्यांचं सोना जिल्हा येतो ना,
बरं. हां, हां.
तिथं ते झाले ना ॲडमिट.
हां.
हर्नियाची गाठ काढायच्या वेळेस अमेरिकेची डॉक्टर आली तिथं.
ओह!
ओह! बापरे!
हो, लय मोठा हॉस्पिटल आहे ताई.
कोणतं हॉस्पिटल म्हणाला ताई?
आणि विशेष राणादादांचं हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलचं नाव काही मला माहिती नाही, कारण आमच्या भावानी आम्हाला कुणालाच कळू दिलं नव्हतं.
बरं, बरं. हां, हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
भीती वाटत होती ना, सगळे घरातले घाबरते, कॅन्सरचा एकदम रिपोर्ट आला आणि ते लय वय नाही ना, 50, 48, 50 वय आहे त्याचं, असं आहे, थोडा मोठा आहे माझ्यापेक्षा.
हो, हो, हो. बरं. हो, हो, हो. बरोबर. हां.
मग नंतर ते ऑपरेशन करायला मॅडम आली.
अच्छा.
मॅडम आली का हर्नियाची गाठ काढली, रिपोर्टला पाठवली आणि रिपोर्ट आला त्याच दिवशी मॅडम आली.
हां, हां. हां.
लगे धडकर म्हणली, अरे तुला कॅन्सर आहे रे म्हणली, ते हर्नियाचं दाखवतच नाही म्हणली.
हां. हां, हां.
आणि भाऊ आणि भाऊजाई दोघंच होती ना तिकडं.
हां, हां, हां.
झालं त्यांचं. मग ते घाबरला थोडा, पण थोडा धट आहे भाऊजाईपेक्षा आमचा.
हं, हं. हां.
म्हणला घरी नको सांगू. कंप्लीट एक महिना ॲडमिट होती दोघं तिथं.
हां. हां, हां.
मग आम्हाला नाही सांगितलं त्यानं.
हां, हां. हे हां.
मग माझी आजी आहे, माझी म्हणजे आईची आई आहे आणखीन मला, तिनं आजारीच पडली.
हां. हां.
माझा नातू कशी येईना, नातू कसं येईना मुंबईहून अजून दवाखान्यातनं.
हां, हां. आई गं! हां, हां, हां.
म्हणजे आता मुलं लग्नाला आलेत, पण मला मामा मावशी कुणीच नाही, त्याच्यामुळं आम्ही सगळे आजी आजोबाकडे मोठे झालो ना.
अगं बाई!
मग आजीपाशी राहिलो होतो आम्ही.
हां, हां.
मग ती आजारी असं पडल्यावर त्यानं आम्हाला फोन केला, माझ्या एका चुलत भावाला, की मला असा असा रिपोर्ट आलाय.
हां, हां. बापरे! हां.
मग मी सेवा करत होते स्वामीची. स्वामीला म्हणलं, स्वामी लेकरा बाळाचा वडील आहे म्हणलं, त्याला काही होऊ देऊ नका, मी तुम्हाला
हं. अरे बाई गं! कशी बहिणीची माया वेडी असते बघा.
पोटचं मिळेल पण पाठचं मिळणार नाही म्हणलं स्वामीला.
आई गं! बघा. हां.
असं मला वाटलं मी तुमची चालत वारी करीन म्हणलं माझ्या भावासाठी. हो त्यानं किती बी दवाखाना करू द्या, पण मला एक माझा विश्वास आहे स्वामी तुमच्यावर म्हणलं.
कुठून? हां.
माझ्या भावासाठी मी तुमच्या तिथपर्यंत चालत येईन म्हणलं, अक्कलकोटपर्यंत, बार्शी ते अक्कलकोट.
हां, हां, हां.
झालं मग तिकडून आली आणि तिकडून आल्यानंतर मग परत इथं सोलापूरला चालू केला दवाखाना.
हां, हां, हां.
मग तिथं सांगितले 9 लाख रुपये खर्च.
किती?
9 लाख रुपये, कारण ती लेझरद्वारा सगळं करायचं ना, अमेरिकेचे डॉक्टर महिन्यातनं एका आठवड्यात येते त्या हॉस्पिटलमध्ये.
बापरे! अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग ते चाललं होतं त्यांचं. मग परत झालं ते केला त्यांनी खर्च केला आणि रिपोर्ट पण चांगला आला काही.
हां, हां.
एक 6 महिने त्याला डोस वगैरे होते, ते काय थेरपी काय असते ते केले त्यांनी.
काय झालं? अच्छा, अच्छा.
ते 9 लाख रुपये पण गेले, जाऊ द्या, माझ्या स्वामीवर भरोसा होता.
बापरे! हो, खरंय, खरंय.
पैसे कितीही जाऊ द्या,
बरोबर.
पण स्वामी मला नाराज करणार नाहीत. हात धरलाय मी त्यांचा.
किती सुंदर, किती बरं वाटलं ताई ऐकून. कारण काय त्या कॅन्सर पेशंटचे हाल असतात ना ताई.
आणि
ते मी पाहिलेत हो.
आता पूर्ण बरा झाला बरं का ताई, पूर्ण बरा झाला माझा भाऊ.
अरे वाह!
आणि एकच वर्ष झाले बरं का कंप्लीट, ही एका वर्षात खेळ झाला एवढा.
हं. बघा.
रिपोर्ट आला, आजारी पडला, स्वामीच्या वाऱ्या झाल्या, सगळं मी केलं आणि नंतर आता मला मग परत स्वामी अनुभव द्यायला लागले.
हां. हां. हं, हं. हां, हां.
मग संक्रांतीच्या अगोदर स्वामीला म्हणलं शनिवारी मी तुमचं सारखं दिवसभर माझं तुमचं चॅनल चालू असते, मला लय तुमचं आवडलंय, आवाज आवडतो.
हं. अच्छा. <chuckles> हां.
<laughs> मला लय दिवसापासून वाटायचं की ताईंना मी फोनच करावा, सगळ्यांचं शेअर करते, माझंही करावा.
<chuckles> हां.
मग मी आता 6 महिने झाले मला ती प्रचिती आली, स्वामींनी दिली मला बरं का. नंतर मग आता 6 महिने झाले मी सकाळी ती दारात गवत, गोमूत्र, कापूर, हळद असं पाणी शिपडते ना,
वाह! हं. हां, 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 हां.
आणि लक्ष्मीला म्हणते या लक्ष्मी माता माझ्या घरात सोन्याच्या पावलांनी या,
वाह, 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 वाह! हां, हां.
स्वामी समर्था या, तुमचं स्वागत आहे. आणि ती मी बरोबर 4:30ला उठते सकाळी, 4:15ला, 5:15च्या आसपास दार बीर उघडणं, ती सडा सारवण असते ना ब्रह्ममुहूर्तात.
बापरे! हां, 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 हां.
मला हे सगळं तुमचं आणि प्रदीप दादांचं, म्हणजे त्या सेवेकरी महिला ग्रुपला आहे ना मी,
हां, हां, हां.
तेव्हापासून अनुभव ऐकून ऐकून मी सेवा चालू केली. अगोदर मला काहीच माहिती नव्हतं, स्वामी कसे, सेवा कशी, काय वाचायचं, सेवा कशाला म्हणतेत, अजिबात काहीच माहीत नव्हतं ताई मला.
हं. हां, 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 हां.
माझ्या भावाचं झालं बघा सक्सेस.
हां.
आणि मी वारी पण केली लगेच.
कशी केली म्हणजे ताई?
म्हणजे दीपावलीचा सण झाला ना दीपावली, की लगेचच तिथं एक वारी निघते इथनं, म्हणजे पायी दिंडी असते.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
मग त्या गावातले जे आहेत ना ते सेवेकरी पहिले जात होते त्या दिंडीत.
हां, हां, हां. हां.
त्या ताई म्हटल्या तुझी यायची इच्छा आहे ना, चल माझ्यासोबत. तर ठीक आहे म्हणलं.
ओह!
मग मी जायचं म्हणलं का माझ्या 4 जावा निघाल्या माझ्यासोबत.
ओह! <chuckles>
एवढी स्वामी सेवेकरी आता मी गर्व अभिमान म्हणून सांगत नाही, पण एवढे तयार केलेत माझ्या घरातले सगळे आता स्वामी सेवा करते ते.
हां. किती छान, किती छान वाटतं ताई ऐकून.
4 सेवेकरी म्हणजे महिला घेतले आम्ही, 7-8 जणी झालो ताई.
अरे वाह!
गेलो मग आम्ही चालत चालत दिंडीला.
चालत?
हो चालत गेलो, अक्कलकोटपर्यंत चालत दिंडी गेली.
कुठून, कुठून?
बार्शी ते अक्कलकोट
मग किती वेळ लागला ताई?
5 दिवस लागले, 6व्या दिवशी पोहोचले.
मग ताई चालत?
हो लय छान सोय होती, चांगलं झालं, चालत चालत गेलो.
मग मग थोडं ताई चालत गेला तुम्ही, पण मग तुम्हाला रस्ता-बिस्ता कसा कळला?
हो हो चालत. आहेत ना सगळे होते, दिंडीच होती ना, दिंडीत गेलो आम्ही.
अच्छा, दिंडीत गेला का? ओके.
हां दिंडीत गेलो होतो.
हां, हां, हां.
मग झाले म्हणजे सगळ्या जावा पण आल्या, मी पण गेले. पण परत तिथं दिंडीत येताना काय झालं, दररोज प्रत्येक गावात 2-4 घरी पादुका जायच्या दिंडीसोबतच्या.
वाह! अरे वाह!
आणि तिथं गेलं का मला वाटायचं आपल्या पण घरी स्वामींनी यायला पाहिजे,
हां, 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 हां.
असं सारखं वाटायचं सगळ्यांचं बघून बघून.
किती सुंदर, किती सुंदर.
सारखं म्हणजे प्रत्येकाच्या घरी गेलं आणि मी सोबत असायची ना पालखीच्या सोबत, त्यांच्यासोबत.
हो, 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 हो.
मग ती पण इच्छा पूर्ण केली बघा स्वामींनी.
हं. हां, हां, हां.
मग दररोज पादुका व्हायला लागल्या परत त्या ह्याच्यात दिव्यात, दिंडीतनं आल्यापासून.
हं. वाह, वाह, वाह! हां, हां. किती सुंदर ताई. फार मला बरं वाटलं हे ऐकून सगळ्यात.
नंतर पादुका व्हायला
किती सुंदर.
आणि मग ते विशेष म्हणजे आता परत हे संक्रांत झाली, संक्रांतीच्या अगोदर रविवारी सकाळी पाणी टाकले आणि पाया पडले का साप, मोठा लट काळा साप दारात होता.
हां. बापरे, बापरे! हां, हां.
थोडंसं घाबरले, पण एवढ्या लवकर कोणीच नव्हतं ना.
हां, हां, ते साहजिक आहे ना. हो.
पण हात जोडले, दर्शन घेतलं, म्हणलं झाले दर्शन आता जावा.
हां, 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 हां.
कोणी का असं ना, म्हणलं लक्ष्मी असो किंवा स्वामी असो.
बरोबर, बरोबर, बरोबर. हं.
नंतर काही मला नाही दिसला ती परत घरात आमच्या तिथं नाही नाही.
नाही ना? हां. सुंदर, सुंदर, सुंदर. खूप छान.
आणि नंतर मग एक 15 दिवसांनी आमच्या इथं गावाशेजारी 8 किलोमीटर केंद्र आहे म्हणजे तिथं गेलो आम्ही, जात होतो गावातल्या बऱ्याच आहेत बायका जाणार, त्याच्यातली एक जणीनं तिथल्या पादुका अशा देतात सेवेला, म्हणजे एक दिवस घरी मुक्कामाला.
हां, हां, हां. हां. हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
एका मैत्रिणीनं आणल्या होत्या.
अरे वाह!
तिनं मला बोलवलं, अगं आमच्या घरी आज स्वामीच्या केंद्रातल्या पादुका येणार आहेत. मी त्या गुरुवारी गेले नव्हते आरतीला, मला अडचण होती म्हणून.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग तिचा फोन आला, असं असं पादुका येणार आहेत, म्हणली ये तू आरतीला.
हं. हां, हां.
बरं ठीक आहे म्हणलं. मग गेलो आम्ही 11 वाजता, माझी मुलगी गावात दिली ती, मी
अच्छा. हां, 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 हां.
तिच्या घरी आरती केली. मग तिथं केंद्रातल्या बऱ्याच बायका आलत्या, त्यांना म्हणलं उद्या आमच्या घरी येता का, म्हणलं उद्या बुधवार आहे, उद्याच दिवस राहणार आहेत पादुका,
हां. हां, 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 हां.
तुमची इच्छा असेल तर येऊ म्हणल्या, स्वामींची इच्छा असेल तर येऊ.
हां.
मग संध्याकाळी आले घरी, सगळी आवरावरी केली, घरी सांगितलं उद्या आपल्या घरी पादुका येणार आहेत.
हां.
आणि मी ज्यांच्या घरात राहते ना ती एक सोनाराचा वाडा आहे, आता आम्ही राहतो दुसऱ्याच्यातच, स्वतःचं घर नाही.
अच्छा. हां.
मग त्यांनी हस्तलिखित गुरुचरित्र लिहिलंय ताई, पूर्ण चरित्र गुरुचरित्र.
काय म्हणता?
त्या आजोबांनी, शिक्षक होते तुमच्यासारखे, रिटायर शिक्षक होते हो तो.
बापरे! हो. बघा, मग त्यांनी कसं काय कसं लिहिलं ताई?
समया लावून पूर्ण उतरून काढला हो, तेवढा जेवढा ग्रंथ आहे ना मोठा पहिला जुना, तेवढा ग्रंथ आहे लिहिलेला.
हो, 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 हो. तो हाताने?
हो हाताने लिहिलाय, 7 महिने लागलं त्यांना
बापरे, बापरे! बघा कोण कशी सेवा करतं, कोण कशी सेवा करतं नाही?
तो ग्रंथ लिहायला. आजोबांचं म्हणजे ते सोनाराचे असल्यामुळे त्यांचे लय स्वामी समर्थ आणि गाणगापूरचे दत्ता जास्त त्यांची सेवा असते ना.
हो.
ते मला सांगायचं सारखं, मी आता कपडे शिवते, जिथं माझी मशीन ठेवली ना तिथेच त्यांनी बसून ग्रंथ लिहिला.
हं.
ती म्हणायचं तुझी मशीन ठेवलेली जागा लय पवित्र आहे बघ, मी तिथं बसूनच ग्रंथ लिहिलेला आहे
अरे वाह!
असं म्हणायचं. मग ती
किती छान, किती छान.
पादुका नेमका आल्या आणि जिथं मी त्यांनी ग्रंथ लिहिला तिथंच रात्रभर मुक्कामाला होत्या त्याच ठिकाणी.
अरे वाह!
दत्ताच आले म्हणायचं त्याच्या रूपाने.
खरंच, खरंच. किती छान ताई.
हा.
अति सुंदर.
दिले दिले स्वामींनी प्रचिती देते ते बघा, चालूच असते.
हो ना? खूप छान ताई.
हम्म.
मी शेअर करते हां.
हा. हो हो, चालतंय खरं.
हां. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हम्म.